सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा स्वीकारत शहर आणि जिल्ह्यातील 12वीचे विद्यार्थी आज परीक्षेस सामोरे गेले आहेत.
12वी बोर्ड परीक्षेला बुधवारपासून सुरुवात झाली आहे. यावेळी शहरातील हरिभाई देवकरण प्रशाला केंद्रावर विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळेला नववधूनं हळदीच्या अंगानं परीक्षा केंद्र गाठल्याचंही दिसून आलं. परीक्षा केंद्रांवर कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि माध्यमिक तसंच उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ तयारी करत आहे. विद्यार्थ्यांचे आणि विद्यार्थिनीचे वेगवेगळ्या पद्धतीनं तपासणी करण्यात आले आहेत. कॉपीमुक्त परीक्षा अनुषंगानं सदरची तपासणी करण्यात आली आहे. यावेळी काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे चरणस्पर्श करत प्रवेश केल्याचं दिसून आलं. त्यानंतर शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिले. काही विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट विसरल्यानं त्यांच्या पालकांची वेळेत हॉल तिकीट आणून देण्यासाठी पळापळ दिसून आली. एकमेकांना शुभेच्छा देत बेस्ट ऑफ लक दिले, तर काही विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या शेवटच्या क्षणापर्यंत नोट्स पाहिल्याचं दिसून आलं. यावेळी सारं वातावरण आनंदमय दिसून आलं. परीक्षा केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
ती बोर्डाच्या नियमानुसार आपण सर्व व्यवस्था केलेली आहे. कॉपीमुक्त परीक्षा होईल याच्यासाठी सर्व पर्यवेक्षकांना सूचना दिलेल्या आहेत आणि आनंददायी वातावरणात विद्यार्थ्यांना म्हणजे आनंददायी वातावरण परीक्षेसाठी राहील असं वातावरण निर्मिती प्रशालेमध्ये केली. प्रत्येक वर्गामध्ये बोर्डाच्या नियमाप्रमाणे 25 विद्यार्थी केले आहेत. एकूण 737 विद्यार्थी या केंद्रावरती प्रविष्ट आहेत. या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती तुमच्या विद्यार्थी मुलाची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता संपूर्णपणे केंद्राने घेतलेली आहे. आणि माननीय बोर्डाच्या आणि शिक्षणाधिकारी साहेबां माध्यमिक यांच्या सूचनानुसार त्यांनी जे जे गाईडलाईन दिलेले आहेत, तर त्या गाईडलाईननुसार आम्ही हे या ठिकाणी कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचा प्रयत्न.
विद्यार्थ्यांचं स्वागत.